नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता निरूपाची एंट्री घरात झालेली असते, तेव्हा दरवाजात चष्मा लावून आलेली निरूपा आता स्टाईलमध्ये म्हणू लागते, हॅलो. आता सगळेजण निरूपाकडे बघू लागतात. आता मात्र निरूपाचा हा अवतार बघून सगळ्यांना धक्काच बसतो. चक्क एवढी स्टाईलमध्ये निरूपा घरी आलेली असते ना, तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हॅलो हॅलो, कोण पाहिजे तुम्हाला? आता निरूपाला तर धक्काच बसतो. अरे बापरे, यांनी तर मला ओळखलंच की नाही, असे म्हणत निरूपा पटकन आपला चष्मा काढते आणि म्हणू लागते, ओ हजबंड, मी तुमची मिसेस आहे, मी तुमची, ओळखलं नाही की तुम्ही मला? आता सगळेजण मात्र निरूपाकडे बघून हसू लागतात. त्याच वेळेस आता लगेच आजी म्हणू लागते, निरूपा अगं कसली भारी रंगरंगोटी करून आली गस ग तू, खरंच एक नंबर भारी दिसायलीस, आम्ही तर तुला ओळखलंच नाही. तेव्हा निरूपा आता लगेच स्टाईलमध्ये असा चष्मा फिरवते आणि म्हणू लागते, सासूबाई कसं ओळखणार तुम्ही मला, मी म्हणजे एक सौंदर्याची खान आहे खान, आणि तुम्ही म्हणूनच तर फसलात ना, ओळखलं नाही ना तुम्ही मला, बघा किती रूप आहे माझ्याकडे अजून. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ सत्यजित हसू लागतात. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, निरूपा अगं तुझ्यासारखी अजून एखादी निरूपा जरी आली ना अशी रंगरंगोटी करून आणि म्हणाली मी सौंदर्याची खान आहे, मी तुमची सून आहे, तरी आम्ही होय होयच म्हणणार, दुसरं काय म्हणू शकतो आम्ही. आता निरूपाला मात्र राग येतो. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, बाप अरे इथे एक निरूपा सांभाळणं अशक्य झाले रे, तुझ्या डोक्याला ताप झालाय, दोन दोन बायका कशा सांभाळशील तू. त्याच वेळेस निरूपाला मात्र राग येतो. तेव्हा निरूपा सत्याला म्हणू लागते, ए पनोती गप्पा बैस, काय बी काय बोलायलाय, आणि अहो तुम्ही मला ओळखलं नाही का, अहो मी तुमची बायको निरूपा, असं काय करायले, सासूबाईंनी सांगितलं होतं पार्लरमध्ये जा, गणपती विसर्जनासाठी मस्त मेकअप करून ये, म्हणून मी गेले होते देविकाच्या पार्लरमध्ये आणि मस्त मेकअप करून आले, आणि त्यात तुम्ही माझी अशी चेष्टा करतायत. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा अगं तू किती बी रंगरंगोटी करून चेहऱ्याला काय बी फासलं ना तरी तुझे हावभाव, तुझी वागण्याची जी स्टाईल, तुझे हे लक्षणं ते लगेच तुझं रूप सांगतात गं, तूच आहे म्हणून, त्यामुळे तुला आम्ही ओळखलं होतं, पण मी मुद्दा म्हणत होतो. आता मात्र सगळेजण निरूपाला हसू लागतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हसा म्हणजे मी एवढा छान मेकअप करून आले पण कोणी बी माझं कौतुक केलं नाही, एकदा म्हणायचं तरी निरूपा तू खरंच खूप भारी दिसते असं कोणी बी म्हटलं नाही, आणि सगळे उलट माझी चेष्टा करताय. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, बरं बरं ठीक आहे निरूपा, तू खरंच खूप भारी दिसायली, एक नंबर भारी हा. बरं चला आता उशीर करायला नको, आता ना आपण पटकन गणपती बाप्पाचं विसर्जन करून घेऊया. तेव्हा सत्या आता बाप्पाकडे बघतच मनाशीच म्हणू लागतो, बाप्पा आज तू आमच्या घरातनं जाणार आहे, पण तू मला एक मार्ग दाखवलाय बाप्पा, आणि या सायकल स्पर्धेत उतरून मी धूमकेतूचं स्वप्न पूर्ण करणार म्हणजे करणार, असे म्हणत सत्या लगेच आपल्या खिशात ते जे पोस्टर ठेवलेलं असतं ना ते काढतो आणि त्या सायकलच्या त्या पोस्टरकडे एकटक बघू लागतो. त्याच वेळेस मीरा सत्याला खुणावू लागते, अहो काय चालू आहे तुमचं, चला की बाप्पाचं विसर्जन करायचंय ना, असे म्हणतात. आता सत्या लगेच ते पोस्टर आपल्या खिशात घालतो. त्याच वेळेस सुधाकर भाऊ आणि सत्यजित दोघेही बाप्पाची मूर्ती उचलतात. आता सगळेजण बाप्पाचं विसर्जन करण्यासाठी निघालेले असतात. आता इथे बाप्पाचं विसर्जन एकदम छान पद्धतीने पार पडलेलं असतं. सगळेजण घरी आल्यानंतर आपापल्या रूममध्ये झोपलेले असतात. धूमकेतू मात्र खूप थकल्यामुळे गाढ झोपी गेलेली असते. पण सत्याच्या डोक्यात मात्र सारखे तेच तेच विचार येत असतात. सत्या आता उठून बसतो आणि धूमकेतूच्या चेहऱ्याकडे बघत असतो. धूमकेतूचा तो निरागस चेहरा बघता सत्या मनाशीच म्हणू लागतो, खरंच धूमकेतूच्या या हसऱ्या चेहऱ्याकडे बघितल्यानंतर जगातले सगळे प्रॉब्लेम नाहीसे होतात. खरंच हिच्या चेहऱ्यावरती जर हे हसू टिकवून ठेवायचं असेल तर या सत्याला त्या सायकल स्पर्धेत उतरावंच लागेल. लहानपणी हा सत्या सारखा इकडून तिकडे सायकल चालवत राहायचा, दिवसभर सायकलवरच फिरत राहायचा. त्यामुळे सत्या, तुला आता ही सायकल स्पर्धेत भाग घेऊन धूमकेतूचं स्वप्न पूर्ण करायचे बरं का. पण 5 दिवस सायकल चालवणं जमेल का सत्या तुला? नाही नाही नाही, 5 दिवस गाडी चालवून मी 2 लाख रुपये कमवू शकत नाही. पण हां, 5 दिवस जर मी सायकल चालवली तर मी नक्कीच धूमकेतूचं स्वप्न पूर्ण करू शकतो. माझ्याकडे 2 लाख रुपये येतील. असे म्हणत सत्या लगेच आता उठतो आणि हळूच आवाज न होता कपाटाजवळ येतो. आता कपाटात त्याने जे धूमकेतूसाठी पैसे साचवलेले असतात ना, तो गल्ला आता सत्या बाहेर काढतो. त्याला कुलूप लावलेलं असतं. सत्या आता त्या गुल्लककडे बघतच म्हणू लागतो, नाही अगदी बरोबर आहे, धूमकेतूचं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर गाडी चालू नाही होणार, मला सायकल स्पर्धेत उतरावंच लागेल आणि मेहनत करून 5 दिवस सायकल चालवावीच लागेल. असे म्हणत सत्या पुन्हा ते पैसे आतमध्ये ठेवतो आणि परत आता इथे कॉटवरती येऊन बसतो. पण मात्र त्याच्या डोक्यात सारखे तेच तेच विचार येत असतात. सत्या आता आपल्या उशीखाली जे सायकलचं पोस्टर असतं ना, ते पोस्टर हातात घेतो आणि त्या पोस्टरकडे बघतच म्हणू लागतो, काय करू मी, उतरू का या स्पर्धेत? मला ना काहीच सुचत नाही, खरंच जमेल का मला? नाही नाही सत्या, तुला जमवावंच लागेल, काय बी झालं तरी तुला या स्पर्धेत उतरावं लागेल आणि जमवावंच लागेल, तरच धूमकेतूचं स्वप्न तू पूर्ण करू शकतो. असे म्हणत सत्या लगेच आता तडक इकडे बाहेर येतो. त्याला काही झोप लागत नसते. आता रूममधनं सत्या हॉलमध्ये आलेला असतो आणि विचार करू लागतो, गरके मारत असतो, काय करू, एवढा मोठा निर्णय घेऊ का? पण हे जर बापाला कळलं तर बापाला माझा राग येईल का? त्याला वाईट वाटेल का माझा अभिमान वाटेल, काय वाटेल? मला ना काहीच सुचत नाही. एवढ्या मोठ्या स्पर्धेत भाग घ्यावा की नाही काय बी कळत नाही. डोक्याचा निस्ता भुस्सा झाला. तेवढ्यात पाठीमागनं आजी आलेली असते. आता मात्र सत्या पटकन पाठीमागे वळतो. पूर्ण हॉलमध्ये अंधार असल्यामुळे त्याला आजी आलेली दिसतच नाही. अचानक आजीला धडक झाल्यामुळे सत्या जोरात ओरडतो. त्याच वेळेस आजी मला लागते, सत्या अरे ओरडायला काय झालं? आजी मी तुझी, आणि तू का असा भूतासारखा फिरतोय घरात, तुला झोप लागत नाहीये का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही ना आजे. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, थांब 1 मिनिट मी आलेच. असे म्हणून आजी लगेच आपल्या रूममध्ये जाते आणि सत्याच्या डोक्याला लावण्यासाठी तेल घेऊन येते. आता आजीने हॉलमधला लाईटही सुरू केलेला असतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं म्हातारे काय चालू आहे तुझं? तेव्हा आजी म्हणू लागते, अरे सत्या, ए इकडे, इथे बैस, मी तुझ्या डोसक्याला मस्त तेल लावून देते. अरे डोसक्यात किती बी टेन्शन असले ना तरी असं तेल लावलं ना टाळूला की सगळी टेन्शन अशी दूर होतात, आपोआप डोकं शांत होतं आणि मार्ग सुचायला लागतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बरोबर आजे, लाव मग तेल. त्याच वेळेस आजी तेल लावत असते. तेव्हा सत्या मनाशीच म्हणू लागतो, काय करू, आजीला सांगू का या स्पर्धेबद्दल, उतरू की नको या स्पर्धेत, डोसकं चालतच नाही, काही सुचतच नाही. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, आता तेल लावलंय ना, आता तुला नक्की सुचणार सत्या, तुला जे काही प्रॉब्लेम असतील ते तुझे नक्की सुटतील. तेव्हा सत्या म्हणू लागतो, आजे तुला एक विचारायचं होतं, आपण जर आपल्या घरच्यांसाठी, आपल्या घरासाठी किंवा बायकोसाठी काहीतरी मोठं असं काहीतरी करायला गेलो ज्यामुळे असं जिगरीचं काम असेल तर ते घरच्यांना आवडेल का गं, चालेल का घरच्यांना ते मी काम केलं असं जिगरीचं तर? तेव्हा आजी म्हणू लागते, सत्या हे बघ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरच्यांसाठी आपण जे काही करतो ते योग्य असतं आणि जिगरीचं काम असं काही नसतं रे. काम लहान किंवा मोठं असं धरायचंच नाही, ते मन लावून मेहनत करून करायचं, ते काम अगदी सहजपणे सोप्या पद्धतीने पार पाडतं. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, पण आजे खरंच घरच्यांना मी समद्यांना हे विचारलं तर ते मला परवानगी देतील का असं मोठं काम करण्यासाठी, म्हणजे ज्याला जरा जास्तच कष्ट लागतील? तेव्हा आजी म्हणू लागते, सत्या अरे तुला घरच्यांची परवानगी घ्यायची काय गरज आहे, तू फक्त तुझ्या बायकोचा निर्णय घे, तुमच्या दोघांमध्ये ठरवा काय करायचं काय नाही. एकदा तुमच्या दोघांचा निर्णय झाला की बाकीचे अडवणारे कोण आहेत, तू करता धरताय, तू काहीही करू शकतो तुझ्या बायकोसाठी. तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, हो की नाही सत्या, पटतंय की मी बोलते ते? तेव्हा सत्या म्हणू लागतो, आजे बाकीच्यांचं जाऊ दे, पण तुला काय वाटतं, मी खरं धूमकेतूचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी असे जास्त जरा कष्ट घेतले, हे असं जिगरीचं काम केलं तर तुला चालेल का? तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, सत्या तू कुठलंही काम कर, मी तुझ्या पाठीशी सदैव असेल, तू टेन्शन घेऊ नको. तेव्हा लगेच पटकन सत्या उठून आजीला घट्ट मिठी मारतो आणि म्हणू लागतो, आजी मला कसलं बी टेन्शन राहिलं नाही, अगं या तेलाची गरजच नाही आहे. तेव्हा आजी म्हणू लागते, अरे सत्या पण मी तेल लावत होते ना, अरे ते मुरलं बी नाही डोक्यात, तू लगेच कशाला उठला? तेव्हा सत्या म्हणू लागतो, कारण आजे आता डोकं शांत करण्यासाठी तेलाची गरजच नाही, तुझं बोलणं ऐकलं आणि माझं डोकं शांत झालं, आता माझी आजी आहे ना माझ्याबरोबर, मला कसलंच टेन्शन नाही, असे म्हणून सत्या आजीला मिठी मारतो. त्याच वेळेस त्या तेलाचा हात आजी आता सत्याच्या तोंडावरनं फिरवते आणि म्हणू लागते, माझं लाडाचं लेकरू गं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, आजी अगं काय करते, समध्या दाढीला तेल लावते तू. तेव्हा आजी आता मुद्दामून सत्याच्या तोंडावरनं आणखीन हात फिरवू लागते. सत्या मात्र आता रागानेच आजीकडे बघत असतो. तर आता इथे दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी निरूपा आता आपल्या रूममध्ये कॉटवरती बसलेली असते आणि आपली पर्स उचकून बघत असते. त्यात कुठे पैसेच सापडत नसतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ही पर्स पण ना दळभद्री, खरं तर हिच्यातनं ना असे नोटांचे बंडल पडायला पाहिजे होते, पण काय करणार, हिच्यातनं चिल्लर पडते. आता 10चे 5चे असे ठोकळे बरेच निरूपाने आपल्या पर्समधनं खाली कॉटवरती टाकलेले असतात. त्यात एक सोन्याची नथही असते. आता मात्र तेवढ्यात पंकज येतो आणि म्हणू लागतो, मम्मा ए मम्मा, मला ना आज मोठ्या ऑफिसमध्ये इंटरव्ह्यूसाठी जायचं आहे. तेव्हा लगेच निरूपा आता पंकजकडे बघू लागते आणि हात जोडतच म्हणू लागते, हो ना, मग जा बाबड्या आणि मोठ्या पगाराची नोकरी मिळव रे बाबा, जा, कधीतरी तुला नोकरी मिळाली ना तर बरं वाटेल. तेव्हा पंकज लागतो, मम्मा अगं मला एक प्रॉब्लेम आहे पण. तेव्हा निरूपा म्हणू लागते, आता काय प्रॉब्लेम आला तुला, अरे जा ना इंटरव्ह्यू दे, जरा पगार कमव. तेव्हा लगेच आता बबड्या म्हणू लागतो, मम्मा अगं मला जायचं आहे, मला जॉबही मिळणारच आहे तिकडे मला माहिती आहे, पण मला जाण्यासाठी पैसे लागतील गं, माझ्याकडे काहीच पैसे नाही, माझा खिसा रिकामा आहे मम्मा. आणि जाण्यासाठी तिथे गेल्यानंतर कॉफी घेण्यासाठी किंवा एखादं बर्गर खाण्यासाठी किंवा एखादा ऑफिसमधला माणूस माझ्याबरोबर बाहेर आला तर त्याला चहा पाजण्यासाठी माझ्याकडे पैसे नको आहे का मम्मा, मला पैसे दे ना मम्मा. तेव्हा निरूपा आता बबड्याकडे बघू लागते. त्याच वेळेस बबड्या म्हणू लागतो, मम्मा 2-4 हजार तरी लागतील, दे की. आता निरूपा तर रागानेच बबड्याकडे बघू लागते. त्याच वेळेस बबड्या म्हणू लागतो, नाही म्हणजे मम्मा 200-400 दिले तरी चालतील, तेवढ्यात मी भागून घेईल. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, पंकज माझ्याकडे पैसे नाही आहेत, तू निघ इकडनं. तेव्हा पंकज म्हणू लागतो, मम्मा असं नको ना करू, इंटरव्ह्यूसाठी जायचं आहे मला, माझा खिसा रिकामा आहे. तेव्हा निरूपा लगेच आपली पर्स दाखवते आणि म्हणू लागते, बबड्या अरे माझी पर्स पण रिकामी, बघ बघ दिसते ना रिकामी, तू जा इंटरव्ह्यू दे, मोठा पगार कमव आणि मग माझी पर्स पैशाने भरवा, जा निघ. तेव्हा पंकज लागतो, मामा अगं पण दे की. तेव्हा निरूपा मला सांगितले ना, आजपर्यंत तुला पैसे देऊ देऊ थकले, आता माझ्याकडे पैसे नाही राहिले, निघ तू इकडनं. आता लगेच पंकजचं लक्ष त्या चिल्लर जे पडलेले असतात ना 5-10चे ठोकळे त्याकडे जातं. आता हळूच पंकज ते ठोकळे उचलला. त्याच वेळेस निरूपा पटकन पंकजच्या हातावर चापट मारते आणि लागते, ए तुला काय माझे ठोकळे पण सुटवत नाही का, निघ इकडनं. आता लगेच निरूपा पटकन ते चिल्लर पैसे असतात ते गोळा करते आणि आपल्या पर्समध्ये ठेवते. त्यात एक सोन्याची नथ असते, ती पंकजने मात्र बघितलेली असते. पंकज मात्र आता रूममधनं बाहेर जातो. तर इकडे आता सकाळचे 10 वाजलेले असतात, तरी सत्याच गाढ झोपलेला असतो, कारण रात्रभर धूमकेतूच्या स्वप्नांचा विचार करून सत्याला झोपच लागलेली नसते ना, त्यामुळे सकाळी काही जाग यायचं नावच घेत नाही. तेव्हा लगेच मीरा आता धावतच रूममध्ये येते आणि मला लागते, अहो अहो उठा की, किती वाजले बघा बरं, उठा पटकन, तुम्हाला भाड्याला जायचं नाही का, अहो कामाला जायचं ना, उठा उठा. आता लगेच सत्याला इथे धूमकेतू उठावू लागते. आता मात्र सत्या उठतो आणि घड्याळाकडे बघतो तर 10 वाजलेले असतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं मला तू उठवलं नाही, किती उशीर झालाय धूमकेतू, मला निघावं लागेल असे म्हणत आता टॉवेल घेऊन पटकन सत्या बाथरूममध्ये आंघोळीसाठी पळतो. त्याच वेळेस मीरा मात्र हसतच म्हणू लागते, आजी म्हणतात ना ते अगदी बरोबर आहे, त्यांचा सत्याना अजून लहानच आहे. तेव्हा सत्या पाठीमागे वळून धूमकेतूकडे बघू लागतो आणि लागतो, धूमकेतू आजीचा सत्या लहान आहे आणि तुझा सत्या. आता मात्र मीरा प्रेमानेच बघत सत्याकडे हसत असते. तर आता सत्या बाथरूममध्ये जातो. त्याच वेळेस मीरा आता सत्याचं अंथरूण वगैरे उचलते. उशी उचलताच आता जे सायकलीचं ते पोस्टर असतं ना ते मीराच्या नजरेस पडतं. मीरा पटकन ते पोस्टर हातात घेणार आणि बघणार. त्याच वेळेस इकडे किचनमधनं आता निरूपाचा जोर जोरात मीराला आवाज येऊ लागतो. मीरा पटकन ते पोस्टर खाली ठेवते आणि इकडे धावतच किचनमध्ये आलेली असते. आता देविका, निरूपा आणि रिया तिघी आता टेबलवरती मीराची वाट बघत असतात, कारण त्यांना भूक लागलेली असते, नाश्ता करायचा असतो ना. तेव्हा मीरा येते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, फुलवाली अगं कुठे कळमडली होती तू, अगं देविकाला खूप भूक लागली, आणखी पटकन नाश्ता. त्याच वेळेस आजी तिकडे येते. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो हो सासूबाई मी लगेच घेऊन आले असे म्हणून मीरा आता सगळ्यांसाठी पोहे घेऊन येत असते. तेवढ्यात आजी म्हणू लागते, निरूपा तुझ्या त्या लाडक्या सुनेला एवढीच भूक लागली होती तर मग तिने उठायचं, स्वतःच्या हाताने घ्यायचा नाश्ता. तसाही मीराने नाश्ता करून ठेवलाच होता ना, मग हाताने घेता येत नाही का? त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, सासूबाई अहो कसं आहे ना, देविकाने हाताने नाश्ता घेतला असा हो, पण पार्लरमध्ये दिवसभर खूप काम असतात तिला. आणि तुम्हाला माहिती आहे ती पार्लरची मालकीण आहे, पण अगदी मालकीणसारखी कधीच राहत नाही हा. दिवसभर काम करत असते, कारण सगळ्या क्लायंटला तिच्याकडनंच मेकअप करून घ्यायचा असतो ना. आता तुम्हीच बघा, फेशियल, मेकअप, काय ते अँडरिंग पँडरिंग काय असतं ते खूप काय काय करावं लागते तिला हो. मग ती खूप थकते ना. मग एवढं जर ती बाहेर पार्लरमध्ये काम करत असेल तर आपण घर बसल्या तिच्या हातात नाश्ता दिला तर काय बिघडतं? तसंही मीराला कुठे काय काम असतं ना. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, हो आणि निरूपा तुला काय काम असतं का एवढं, तू द्यायचं बनवून. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, सासूबाई आता सून म्हणून तुम्ही मीराच्या कसे पुढे पुढे करता, तुम्हाला तिची काळजी वाटते ना, मग तसंच सासू म्हणून मलाही देविकाची काळजी वाटते हो, म्हणून मी म्हणाले. त्याच वेळेस आता लगेच देविका मात्र मानानेच निरूपाकडे बघू लागते, कारण तिचं एवढं सगळं कौतुक चालू असतं ना. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, हो मग सासूच्या कर्तव्याने ना तूच समज करत जा आणि तुझ्या लाडक्या सुनेला ना हातात नाश्ता काय तोंडात भरवत जा, आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, सासूबाई अहो मी केलं असतं, पण मी पार्लरची पार्टनर आहे ना. आता देविका तर धक्काच बसतो, सासूबाई म्हणजे मॉम काय बोलताय त्या? रियाई आता मॉमकडे बघत असते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, हो सासूबाई मी पार्टनर आहे आणि तुम्हाला माहिती आहे आता तर आमच्या पार्लरचं नाव मोठ्या ब्रँचमध्ये जाणार आहे, म्हणजे ते निरूपा ब्युटी पार्लर असं नाव टाकलं आहे ना, आता ते मोठ्या बोर्डावरती छापून येणार आहे. आणि देविका तुला सांगते, ते नाव ना मोठ्या बोर्डामध्ये छापून आलं की ना त्याला लायटिंग लाव मस्त, म्हणजे कसं लाईटिंग लावल्यानंतर ते नाव एकदम छान दिसेल, हो की नाही? असं चमचम करल्यानंतर निरूपा ब्युटी पार्लर किती भारी वाटेल. तेव्हा देविका म्हणू लागते चालेल. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते काय ते रिव्हेन्यू वगैरे काय झालं ना की मग मला सांग बरं का. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते काय रिव्हेन्यू? तेव्हा लगेच देविका म्हणू लागते नाही म्हणजे आई तुम्हाला रेन्युवेशन म्हणायचं असेल ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते हो हो तेच ते, ते काय झालं ना की त्याचा पडदा उघडायला तूच मला घेऊन जा बरं का, म्हणजे आपण सगळे उद्घाटनाला जाऊ. त्या मोठ्या बोर्डवरचं नाव उघडायला ना माझ्या हस्तेच ठेव बरं का ते. आता मात्र देविकाला जोराचा ठसका जातो. तेव्हा लगेच आता निरूपा पटकन तिला पाणी देते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते देविका झालं ना ते रिझर्वेशन काय असतं ना ते झाल्यानंतर आपण सगळे त्या पडद्याचं उद्घाटन करायला जाऊया, मग ते माझ्या हस्तेच करूया. तेव्हा देविका म्हणू लागते चालेल आई, नक्की तुमच्या हस्तेच होईल. आता मात्र लगेच आजी मात्र निरूपाकडे बघत असते आणि हसत असते. त्याच वेळेस आता इकडे भामटा पंकज गुपचूप आता निरूपा सगळ्याजणी इथे किचनमध्ये नाश्ता करत आहेत हे बघून आता इकडे निरूपाच्या रूममध्ये घुसलेला असतो, कारण त्याला पैशांची खूप गरज असते ना, आणि निरूपाने यावेळेस त्याला लालच दिलेलंच नसतं, पैसे दिलेलेच नसतात. त्यामुळे आता चोरटा पंकज बरोबर चोरी करण्यासाठी निरूपाच्या रूममध्ये गेलेला असतो. आता दबक्या पावलाने हळूहळू पंकज निरूपाच्या रूममध्ये आलेला असतो. आता अगदी कपाटाजवळ आल्यानंतर आजूबाजूला तो पुन्हा डोकावून बघतो आणि हळूच कपाटाचा दरवाजा उघडतो. आता दरवाजा उघडताच तो लगेच आपल्या मम्माची पर्स शोधू लागतो. पर्स सापडते त्याला. त्याच वेळेस पंकज आता ती पर्स हातात घेतो आणि पटकन त्याच्या आता चैनी उघडून त्या सगळ्या खिशांमध्ये शोधू लागतो. मम्माने यातच ती चिल्लर पैसे आणि ती नथ ठेवली होती, कुठे ठेवली? आता सगळे कप्पे उघडताच आता एका कप्प्यात त्याला ते पैसे आणि ती सोन्याची नथ सापडलेली असते. आता ती पटकन नथ हातात पंकज घेतो आणि त्या नथीकडे एकटक बघत असतो आणि लागतो सॉरी हा मम्मा, मला माफ कर, पण ही सोन्याची नथ मला घेऊन जावंच लागेल, माझ्याकडे दुसरा पर्याय नाही आहे गं. असे म्हणून आता भामट्या पंकजने ती सोन्याची नथ चोरलेली असते आणि ती पर्स आता एडेवाकडी फेकून तसाच कपाटाचा दरवाजा उघडा टाकून पंकज तिकडनं फरार झालेला असतो. तर आता त्यानंतर इथे सत्या आता तयार होऊन इकडे सायकल स्पर्धेत आलेला असतो. पण मात्र सायकल चालवण्यासाठी इथे कोणीच नसतं, सगळे लोक जमलेले असतात. तेव्हा लगेच आता तिथे एक माणूस उभा असतो. सत्य त्याला विचारू लागतो काय झालंय, सायकल का कोणी चालवत नाहीये, अशी का बंद पडली इथे सायकल? तेव्हा लगेच आता तो माणूस म्हणू लागतो अहो सायकल चालवणारा कालच आपटलाय, त्याला खूप लागलंय, तो हॉस्पिटलमध्ये, त्यामुळे सायकल चालवायला कोणीच पुढे येत नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो हो का, मग काय आता ही स्पर्धा बंद होणार आहे का? त्यावर तो माणूस म्हणू लागतो आता 15 मिनिटाची वेळ दिली, 15 मिनिटात जर कोणी सायकल चालवण्यासाठी या स्टेजवर उतरलं नाही तर स्पर्धा बंदच होणार की. त्याच वेळ आता लगेच स्टेजवरनं जोरजोरात एक माणूस माईकमध्ये ओरडू लागतो, चला चला नशिबाचं दार ठोठावतंय, पण तुम्ही गाढ झोपू नका, लवकरात लवकर या, तुमच्याकडे 15 मिनटं आहे, तुम्हाला ही सायकल चालून लखपती व्हायचं असेल तर तुम्हाला या स्पर्धेत उतरावंच लागेल. आता मी तुम्हाला एक अर्ज करून सांगतो, प्यार करने वालों के लिए कुछ भी कम नहीं होता. जर तुम्हाला लाखांचं बक्षीस जिंकायचं असेल तर या स्पर्धेत उतरावंच लागेल. आता मात्र सत्य त्या माणसाकडे बघत असतो. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, दादा भाऊ चला चला, वेळ व्हायला घालू नका, पटकन या सायकल स्पर्धेत उतरा आणि तुमच्या नशिबाचं दार उघडा. हे बघा, कुठल्या चाकावरती माणसाचं नशीब लिहिलेलं असतं हे आपल्याला माहीत नसतं, म्हणून या दोन चाकावरती तुम्हाला तुमचं नशीब उजळायचे, चला पटकन, असे आता माईकमध्ये ओरडतच तो माणूस सगळ्या लोकांना म्हणत असतो. त्याच वेळेस आता सत्या मात्र त्या माणसाकडे एकटक बघू लागतो. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, दादा येताय की काय, चला पटकन, वेळ व्हायला घालू नका, तुमच्याकडे 15 मिनटे, 15 मिनटात माईकजवळ या आणि सुवर्णसंधी साधा. आता लगेच सत्या पटकन हात वर करतो आणि म्हणू लागतो, मी तयार आहे ही स्पर्धा जिंकण्यासाठी, ही स्पर्धा मी खेळणार आणि जिंकणार. आता मात्र सत्या या स्पर्धेत उतरलेला असतो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता मीरा सत्याला फोन करत असते, पण मात्र सत्या काही फोन उचलत नसतो. मीरा आणि आजी दोघेही आता सारख्या सारख्या सत्याला फोन करू लागतात. तिकडे खूप गाजावाजा असतो, खूप पब्लिक असतं ना, त्यामुळे सत्या जरा बाजूला येतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू हे बघ, 5 दिवसांसाठी मला खूप मोठं भाडं आलं आहे, त्यामुळे मी 5 दिवस घरी येऊ शकत नाही आणि कदाचित माझा फोन बी लागणार नाही, त्यामुळे धूमकेतू तू टेन्शन घेऊ नको आणि मला अजिबात फोन करू नको. आता मात्र असे म्हणतात सत्या फोन बंद करतो. मीराला मात्र टेन्शन आलेलं असतं. तर त्याच वेळेस आता निरूपा आपल्या रूममध्ये येते. आता कपाटाचा दरवाजा उघडा आहे, हे सगळं काय आहे असे म्हणत निरूपा पटकन कपाट उघडून बघते. तिची पर्स उघडते तर त्यातली नथ सोन्याची गायब असते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हे काम या पनोतीचंच असणार आहे, मला माहिती आहे ना, दुसरं कोण बी माझी नथ चोरू शकत नाही, असे म्हणत आता तडकच निरूपा इकडे आजी आणि मीराकडे येते आणि लागते, ए तो पनोती कुठे, लवकरात लवकर त्याला बोलवा, त्याने माझी सोन्याची नथ चोरली आणि मला माहिती आहे ना सोन्याची नथ चोरली म्हणूनच हा 5 दिवस गायब झाला ना. आता मात्र मीरा आणि आजी निरूपाकडे बघू लागतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, आता फक्त त्या पनोतीला घरी येऊ दे, मग मी बघते. पण मात्र आजी आता निरूपाला कसं वटणीवरती आणणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल आणि सत्या 2 लाखाचं बक्षीस जिंकणार का हे आपण लवकरच बघूया. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.